लक्ष्मणाच्या मंदिरामध्ये महाप्रसाद चालू आहे, तरी महाप्रसाद घेण्यासाठी रसिकांनी जायचं आहे.
कृपा असणं गरजेचं आहे. पूर्वजांची कृपा जर असेल तर माणूस गरुड झेप घेऊ शकतो. आणि गरुड झेप याचा अर्थ ज्यांनी कृपा केली ते पुलावरून चालत गेले आणि ज्यांच्यावर कृपा झाली त्याने एका उडीत लंका गाठली. प्रभू रामचंद्राने हनुमंतावरती कृपा केली आणि हनुमंतांच्यावर कृपा करून हनुमंत चालत गेले नाही. हनुमंताने पूल तयार केला आणि त्या पुलावरून चालत रामचंद्र, प्रभू रामचंद्र लंकेत पोचले, पायी पायी चालत गेले. त्यांनीच कृपा केली होती हनुमंतरायांच्यावरती आणि हनुमंत एका उडीत लंका गाठली होती. तशी कोणाची तरी कृपा असावी लागते आणि कृपा असणं फार गरजेचं आहे. परंतु माझ्या मुलांच्या वरती कृपा कोणाची व्हायची आहे? मी बाप आहे. बाप स्वतःच्या मुलासाठी छातीचा कोट करीत असतो, नव्हे नव्हे प्राण द्यायला तयार असतो. आमच्या राणी थोरल्या राणी सरकार एका पोराला जन्म देऊन स्वर्गवासी झाल्या. त्यांचा थोरला मुलगा चंद्रकांत, सूर्यकांत अशी दोन मुलांची नाव आहेत. आणि दोन मुलं आता अगदी मांडीला मांडी लावून ज्याप्रमाणे एकमेकामधलं एकमेकाला डाव टाकतात त्याप्रमाणे दोन्हीही मुलं, एक हात सोन्याचा तर दुसरा हात चांदीचा आहे. पण नेमकं राजगादीवर तर बसवायचं कोणाला हा विचार मी करतोय. का माझ्या थोरल्या मुलाला जर राजगादी नाही दिली तर तो म्हणेल माझ्यावर बापाला अन्याय केला, माझी लहानपणीच आई देवाज्ञा झाली आणि त्याच्यामुळं मला राजगादीवरती बसवलं नाही. माझा विचार आहे थोरल्या मुलाला सिंहासनावरती बसवायचं आणि याच्यातून निवृत्त होऊन प्रभू देवाचं नामस्मरण करायचं. आज दरबारात तोच विषय मांडणार आहे आम्ही, पण दरबारात अजून कुणाचाही पत्ता नाही. गेले कुठं? जवाब.
आलाय तू कवा, तू कवा आलाय?
कोणाला म्हणतोयस कवा आलाय?
माग नाही तू आमच्या दोघाचा. तू कवा ह्याला म्हणलोय, ह्याला तुला म्हण माग उभा राहतो या.
कोणाला तोंडावर कोणाच्या बघतोयस तू?
तू मला म्हणलायस का कोणाला?
अरे तुला म्हणलोय.
मग काय नाही, मग विषय सोड. अहो महाराज, ते मला म्हणलाय, तू कवालाय मला म्हणलाय, तुला नव.
किती समजून सांगतोयस?
मला म्हणलाय ना.
आमच्या दोघाचा विचार चालला, तुम्ही का हाणताय हो?
हा, कधी आला तो?
तुम्ही का हाना?
माझ्या तोंडावर बघून बोलतोयस का तू?
नाही, याला म्हटलं तो का वालाय, मी आधी आलोय, म्हटलं लवकर जाया पाहिजे दरबारात. काय विषय, काय काय झाले, काय चुकलंय? काय काय
शासन कुठं आहे?
यार
शासन कुठं आहे? शासन कुठं आहे?
सियासन आणखी
शासन कुठं आहे? शासन
अरे कुणी सारवाई नेले का काय?
कधी?
ही सगळं तुझ्यामुळे होतंय, ध्यानात ठेवू.
अरे सिंहासन कुणी सारवाई नेलतं का काय?
अरे सारवान हाय कलर द्या नेलत.
ए, सारोळ्याची वस्तू आहे का ती?
तुमची तुमची वस्तू तुम्ही घेऊन ध्यान ठेवून राहा.
कोण मी नका.
आम्ही आणून देतो की.
हे सगळं मी यायच्या अगोदर झालं पाहिजे.
अहो मी रोज करतो, तुम्हाला माहित आहे ना, ह्याच्यामुळे सगळा गाणं झालाय.
म्या काय केलं?
आज का वेळ झाला ते?
हे ना सगळं केलं ही.
नाही नाही आणून ठेवलं.
बरं बसा बसा
जरा पुसून ठेव रे, पुसून ठेव.
बसा तुम्ही, बसा तुम्ही, डोक्याला पश्चाताप करून घेऊ.
महाराजांचा अपमान नको, पुस पुस.
ए,
पश्चाताप पश्चाताप
नीट बोलतो माझ्याशी.
पुसून ठेव.
अहो तुम्ही खाली का बसला? अहो खाली का? थांबा थांबा. आपण
खाली का बसला?
ए पुसूस तर दम आहे का नाही?
काय मला म्हणतो का?
बारक पोरगो ही पटकेना जाऊन बसायला.
बास,
अहो मारल्यावर बोंबलायचं नाही,
पुसून ठेवल्यावर महाग फिरवून बसावं, बघावं.
काय दम निघतो का नाहीस?
माझ्याशी वर्तणूक व्यवस्थित करायची.
मग आम्ही काय बोललोय?
दरबारात यायच्या अगोदर सिंहासन तयार पाहिजे.
ठेवलं ठेवलंय.
मी रोज करतो, पण हे ह्याच्यामुळे सगळा घोळ झालाय.
बाळानो,
बाळानं नव तोंड फासायला होईल बाळा.
बाळांनव दातखिळी बसल, दातखिळी.
आता बार काय का आम्ही बाळा आहे का?
अरे बोलण्याची पद्धत आहे,
बाळानं नेटा काय आम्ही आमच्या आम्हाला झेप नाही.
ऐकून घे.
हा हा
आमच्या दरबारात तुम्ही नोकरीला आहात, लहानपणापासून नोकरीला आहात.
हाय की. होय होय
होय,
तुमच्या आई वडिलांची पुण्य आहे आणि तुमच्या आई वडिलामुळं तुम्ही माझ्या दरबारात नोकरी करता.
होय
खरंय खरंय.
होय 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 कराय करा.
बरं, मला एक सांगा, मला मुलं किती आहेत?
काय आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहित आहे?
तिकडे. होय, माणसात माणसात किती दिवस आहे, कधी येणार आहेस?
आता मला काय माहित आहे?
चोप काय बोललो वथल मारी बघ. आण खातो का सेन खातो वसेल आणि भरती त्याला काय भेट्या. तुम्ही किती काढले ती काय बोलण्याची पद्धत झाली? अरे किती काढायची किती नाही काढायची त्यांच्या नेटावर राहिलं.
अरे काय बोलतोयस तू?
अरे तुम्ही आम्हाला कसे विचारताय मला मुलं किती काय?
अरे दरबार तुम्ही कामाला आहात ना?
तुमचं तुमचं रेशन कार्ड तपासून बघा की.
रेशनिंग कार्ड, रेशनिंग कार्ड आम्हाला आहे का? रेशनिंग कार्ड आमचं असतं का? काय पाया पडताय?
मग मी सांगतो, तू तुझ्यामुळं मी मार खायला लागलो. या त्यांना रेशन कार्ड असतं? अरे नालाय का त्यांचं अजून दारिद्र्य रेषेत नाव नाही.
दारिद्र्य रेषेत नाव, रेशनिंग कार्ड हे काय लागले?
अहो कार्डावर मुलांची नावं कळते आहे का नाही? पण आम्हाला तुमच्या मुलाचं तुम्हाला नाव माहित नाही म्हटल्यावर आम्हाला कसं विचार?
कानापासून बोंबलतो, इथं कानापासून बोंबलतो.
अहो ते दरबारात तुम्ही बॉक्स लावले ते तेवढं बंद करा की.
ते बॉक्स कशाला लावलं तो?
कशाला ते लावलंय साऊंडिंग दरबारात?
त्या बॉक्स मुळे सगळा गाणं व्हायला लागले.
त्याच्यामुळे असा घोळ होतो. हा ते म्हणतंय मग तसं
ऐक मी काय म्हणतोय ते,
काय
बोला की.
मूल जन्माला येत असतं.
हा
बर ऐका की राव,
थांबा, आम्हाला कळू द्या आम्हाला काय म्हणायचं आहे ते, काय बोलायचं आहे ते. हा ए
तिकडे रे. त्याने सांगितलंय तुम्हाला मार सहन झाला पाहिजे, एक एक पिऊन या जावा.
काय म्हणला, काय महाराज म्हणला?
मूल जन्माला येत असताना
बर कुठल्या मार्गे येतं?
काय म्हणताय तुम्ही?
कुठल्या मार्गी येतं म्हणजे असं कवट्यावरून असं हिंगणगावावरून येतं रे. मला सांगा त्या मुलात काय शहाणी नव.
आणि तुझी तरी अवलाद कुठं शानी आहे, मला ते तरी कळू दे.
अहो तुम्ही आम्हाला काय सांगताय? मूल कुठून येतं म्हणल्यावर आता का आम्ही
मी काय विचारतोय तो प्रश्न पहिल्यांदा ऐकून घ्या आणि नंतर बोंबला काय बोंबलायचं आहे ते.
हा काय मध्ये हंबर काय?
मी काय म्हणतो, मूल जन्माला येत असताना
हो हो.
आई वडिलाला काय करावं लागतं?
अरा रा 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 रा,
साधा आहे साधा.
साधा आहे. तुला काय सुचतंय सांग, नाही तर मी सांगतो. तो सांग. मूल जन्माला येताना काय म्हणला?
आई वडिलांना काय करावं लागतं?
ठीक आहे. आई वडील म्हणजे मी वडील समजाच की, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी वडील समजा की.
हा, मी तू वडील मी तुझा मुलगा.
थांबा आता काय
काय म्हणलास रे?
हेच का?
आम्ही
काय म्हणलास?
हेच का?
आई वडील आई म्हणते ते मूल जन्माला येताना, मग आता त्यातलं उत्तर सांगायला नको काय?
अरे साधा आहे ती, एवढं कशाला त्याला अडकत बसलाय?
काय
प्रश्न विचारला उत्तर देऊन पाटणं मोकळं व्हायचं.
काय सांगे?
मूल जन्माला येत असताना आई वडिलांना काय करायचं? साधा आहे.
सांग.
कोच्या. मला तर कुठं
काय म्हटलं?
कोचा म्हणजे ते म्हणताय भांडण, भांडणानं मूल होतो रे.
बरं ते जाऊ दे, इतक्या खोल तुम्हाला समजणार नाही, मी सांगतो.
काय बघू दावा,
हे पहा, ऐक काय म्हणतोय, ऐक ऐक मी
हे पहा म्हणला की.
ऐक की रे,
काय सांगतोय ते.
हा,
ऐक जरा.
आई मुलाच्या वेळेला किती महिने गरोदर असते?
काय झाले?
आई मुलाच्या वेळेला किती वेळा गरोदर राहते?
किती वेळा गरोदर नाही, किती वेळा गरोदर राहत नाही सांगतो मी, नीट ऐक.
काय म्हणला?
मुलाच्या वेळेला आई किती महिने गरोदर असते?
मी म्हण 9 महिन्याने साधा आहे की.
9 महिने 9 दिवस साधा आहे.
बरोबर.
का का तुमच्याच महिन्यात फरक पडला होता?
7 महिन्याचा आहे का म्हणून?
काय काय 7 महिन्याची असते ती.
अरे होय ना, आलाय का? त्यांना काय विचारतो? त्यांनी 7 महिन्याच आहेत का? तुम्ही सांगा.
मी काय म्हणतोय, मला वेळेत काढू नका.
हा
मी काय सांगतोय त्या प्रश्नाचं उत्तर द्या. आई 9 महिने 9 दिवस गरोदर असते आणि मुलाला जन्म देत असते.
होय.
त्याच्या अगोदर बाप किती महिने गरोदर असतो?
बाप अगोदर किती महिन्याचा गरोदर असतो?
हा,
बाप एक 10 महिन्याचा असेल की.
हं?
बरोबर आहे की हो, आईपेक्षा एक महिनावर लोड.
अगदी बरोबर आहे,
हाय का बरोबर? बरोबर आलेला का?
बरोबर आहे.
हा हा.
बाबानो, तुम्हाला सारखं मारणं मला पटत नाही.
अहो काय करता, मारून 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 हाताला शेट आली राजू. हा मग थेट थेट, अहो थेट थेट
थेटा थेटा आले थेट म्हण
थेट म्हणतोय मी, मग थेटच म्हणलोय की.
का त्यांना ते तसलं कमी आहे? नाही, सूज कमी आली.
तिथंच काय बघतोय सगळ्या अंगाला बघ.
नाही नाही, सूज कमी आली हाताची.
आल्या आल्या.
माझ्याशी बोलताना वातडपणा बोलायचं नाही.
कोण बोलतोय
नाही नाही बा, कोण तुम्हीच आडवं विचारताय.
तुम्हाला चार ज्ञानाची गोष्टी सांगतोय मी.
हा हा,
तुमची लग्न झालेत?
मग कशाला?
एक बी नाही.
एक बी नाही. पुरुषाची लग्न किती होतात?
आईला मला वाटतं ते तलपोवर राहते वाटतं रे.
तलपोर नाही रे, पुरुषाची लग्न किती होत्यात आता महाराज असं करा की हो, तुमच्यावर अंदाज बांधा की.
हा,
आता ना आलाय का उलगड्या करून सांग, तुमच्यावर अंदाज म्हणजे महाराजांना कोड्या टाकलंस तू
अरे कोड्यात नाही रे, म्हणजे घरचे लग्न किती बाहेरची किती असं मला म्हणायचं.
काय त्यांच्या डोक्यात आणून दे.
घरची किती बाहेरची किती म्हणजे
नाही बरोबर आहे महाराज, मारू नका, तुम्ही प्रश्न विचारलाय, त्यांच्या डोक्यात आणून दे.
काय?
अरे डोक्यात आण.
एक लग्नाची आईसाहेब माहित आहे आणि
हा मग होयच की मग. आणि ती दुसऱ्या आहेत ती कराडच्या, ते त्यांच्या घरी देवाला तेच की त्याच्या
कराडची कराडची
कराडचं कोण आहे? कोण कराडचं आहे?
आईला पहिलं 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 माहेर तुमचं कुठलं?
माझं माहेर, माझं माहेर का? मला माहेर म्हणतोस का?
अहो करा,
सासरवाडी म्हणला हरामखोरा.
पहिले सासरवाडी कराडकड नव्हती का?
हा,
ती मालकीन वारली वाटतं, ह्या विषय आहे म्हणतोय.
हे बघ मी सांगतो, विनाकारण वाईट बुद्धीला जाऊ नका.
हा बर, नाही नाही,
दोघांनाही सांगतो, तुमची लग्न जर झाली नसतील, तुमची लग्न झाल्यानंतर तुम्ही बायकोसाठी काय करणार?
हा हा, हे असंच महाराज विचारतात. बरे, आता कशाला तोंडाला तोंड द्यायला? काय म्हणणार म्हणलं तुम्ही?
अरे तुमची लग्न झाल्यानंतर तुम्ही बायकोसाठी काय कराल?
पलीकडे तोंड करा.
काय पलीकडून तोंड करून दाखवतीस मला?
आठवून सांगतो, ह्याला विचारतो मग सांगतो.
त्यांना आलाय का तू डायरेक्ट कृती करून धावणार आहेस?
पलीकडे तोंड कारण काय करतोय तो?
यायला धरून तू काय बोल.
काय हे तो तुमच्या नालायकांच्या नादाला लागून जमायचं नाही. आणि तुम्ही, मी काय सांगतोय तुमच्या लक्षात येणार नाही.
बरं काय झालं आता बघू
हे पहा, काय बघू,
बघू बघू, तेच ऐकूय की
अरे हे पा म्हणजे ऐक.
राणी सरकारनं बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ?
हा हा,
होय तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की सांगतो.
हे पहा, तुम्ही दोघं पाहण्यासाठी आहात आणि दोघं पाहण्यासाठी असताना दोघांपैकी कुणी जायचं तो विचार तुम्ही करा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
होय होय होय. का तुम्ही जाणार आहे? होय.
तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
बघूया, सांगतो की.
नाही पुन्हा आणि मला म्हणताला मी जाणार होतो, तो कशाला गेलास?
ए ए मी काय म्हणतो आता तुम्हाला थोडं सांगतो जरा. एक गधीच्या ही शिवी कोणाला कोणी दिली होती?
काय झाले?
एक गधीच्या.
आता काय कोण कोणाला बी देतंय की हो.
तसं नाही, पुराणातील तुला एक दाखला सांगतो.
हा हा.
दुर्योधन फार दुष्ट होता
बर बर बर.
आणि दुर्योधन सारखा विदुराला म्हणायचा, या दाशीपुत्र, या दाशीपुत्र, या शब्दाला कंटाळले होते विदुर.
हा हा. बर.
आणि हाच प्रश्न त्यांनी श्रीकृष्णाला म्हणले, भगवंता मला दुर्योधन सारखा म्हणतोय ए दाशीपुत्रा, ए दाशीपुत्रा, ए दाशीपुत्रा म्हटलं थोडा मला
हा
राग येतोय, काय करावं तरी काय.
बर बर बर.
तर म्हणले तो असं कर, तो परत म्हणला ना दाशीपुत्र या.